नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात शुष्क वारे ॲक्टिव्ह, गारठा वाढणार. येत्या 5 दिवसात तापमानाबाबत IMDने दिला अलर्ट. आंब्याला यंदा अधिक मोहर. खानदेशात पूर्व हंगामी कापसाखालील मोठे क्षेत्र रिकामे. दूध उत्पादकांना दिलासा, अनुदान थेट खात्यात जमा. सोयाबीन खरेदी सुरूच राहणार, पणन मंत्रालयाची माहिती. जिल्ह्यांना वाढीव उद्दिष्ट देणार. कुटुंबातील एकालाच PM किसानचा लाभ मिळणार. जळगावात रब्बीचा पेरा 3 लाख हेक्टरवर. साताऱ्यात 1,30,000 हेक्टरवर रब्बी ज्वारी लागवड. मनोज जरांगे पाटील यांच्या आरक्षणासाठी उपोषण सुरू. अमरावतीमधील बहिरम येथे तूर दरासाठी आंदोलन. यवतमाळ जिल्ह्यातील प्रकल्पात 66% जलसाठा. भात पिकांचे 10 कोटींचे चुकारे रेखाटले. सौरपंप योजनेत शेतकऱ्यांची कंपनीकडून लुबाडणूक. एसटीची दरवाढ ही गरीब जनतेची लूट, विजय वडेट्टीवार यांची सरकारवर जोरदार टीका. शेतकरी कर्जमाफीला विरोध नाही, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं स्पष्टीकरण. दुसऱ्याच्या जमिनीमधून पाईपलाईन करण्यासाठी कायदेशीर तरतुदी. पीक विमा घोटाळ्याचा पेन ड्राईव्ह तयार, संसदेत उठवणार आवाज, सुप्रिया सुळेंचा महायुतीवर निशाणा. अर्थसंकल्पापूर्वी शेतकऱ्यांना गुड न्यूज, PM किसान सन्मान निधीबाबत महत्त्वाचे अपडेट. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना देण्यात येणाऱ्या 19वा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. या योजनेचे पैसे पंतप्रधान नरेंद्र मोदी 24 फेब्रुवारी रोजी बिहारमधून शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करणार आहेत, अशी माहिती कृषीमंत्री शिवराज सिंग चौहान यांनी दिली आहे. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.